जे वजन वाढतंय महाराष्ट्रामध्ये ते जर तुम्ही पाहिलं तर याचा जे राष्ट्रीय निरीक्षक आहे त्यांना शिवसैनिक मित्रांनो आणखी आताच्या दृष्टीने जे लोकसभेचे जे आहे त्याच्यामध्ये जेवढे सर्वे आलेले आहेत त्या सर्व सर्वेमध्ये शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही महाराष्ट्र विकास आघाडीच्या जो जवळजवळ एकोणचाळीस जागा

भारतीय जनता पार्टी शे, एवढी निर्माण झाली उमेदवारासाठी आणि आपल्या उमेदवारासाठी खूप पोषक आहे श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच कर्तृत्व राज्यामध्येच नव्हे तर जगामध्ये सुद्धा प्रस्थापित झालं त्याला कारण आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा महाविकास महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही दोन्ही लोकसभा लढत आहोत जळगाव लोकसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या चिन्हावर निवडणूक लढवली जात आहे त्याचप्रमाणे रावेर लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गट यांच्या नुकतानी लड़ो को अपनी दिया या निशाणावरती इलेक्शन लढवतो आपण भाजपनी या देशामध्ये जो काय थैमान चालू केला आहे त्याला कुठेतरी आळा घालायसाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी आणि माननीय शरदचंद्र पवारसाहेब राहुल गांधीजी या सगळ्यांनी जो विडा उचलला आहे त्याचाच एक भाग म्हणून या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही हा निर्धार मेळावा आहे ये आणि येणाऱ्या तेरा मेला जळगाव जिल्ह्यामधनं महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी करायचा आहे या निर्धार करण्यासाठी हा मेळावा हो। आज संकोषची निर्धार बैठक झाली यामध्ये त्यांनी थोडी नाराजी व्यक्त केली या संदर्भात काय सांगणार एक लक्षात घ्या मनुष्य स्वभाव आहे उद्या तुम्हा आम्हाला जर एखादी वस्तू पाहिजे असेल एखादी गोष्ट पाहिजे असेल आणि त्या गोष्टीचा आपण दावेदार असू आणि जर आपल्याला मिळाली नाही तर नक्कीच आपण नाराज होतो मी स्वतः संतोष भाऊ चौधरीशी आणि अनिल भाऊ चौधरीशी बोलणार आहे असं असतं एक तिकीट असतं पाच जणं दावेदार असतात आणि पाचशे जणं तोलाबोलाची असतात पण पक्षप्रमुखाला अडचण असते तिकीट एकालाच द्यायची असते तर त्यामुळे ते जरी दुखावले गेले असतील तरी मी स्वतःहून भेटून त्यांची समजूत काढायचा प्रयत्न करणार आहे काल एवढं पण बोलले आहे की शरद पवारांना एकवीस तारखेला शेवटची भेट घेऊन मी चोवीस तारखेला आता दाखल करणार मला का नक्कीच ते दुखवलेले आहेत आणि मला खात्री आहे की संतोष भाऊ जर त्यांचं उद्दिष्ट भाजपला हद्दपार आणि तडीपार करायचं असेल तर ते नक्कीच मला माहिती आहे कारण मी त्यांना कित्येक वर्षापासून ओळखतो तर ते स्वतः भविष्यात आमच्यासोबत असतात